Suraj star news नेटवर्कमध्ये आम्ही आज पोहोचलेलो आहोत वाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा अब्जे या ठिकाणी. आनंद बाजार या ठिकाणी मात्र सजवलेला आहे. अब्जाच्या विद्यार्थी कितवीला आपण आहेत?
पहिली.
आणलेले आपण हा वली कोण आहेत या ठिकाणी पाहता आपण <clears throat> जंगलातील या ठिकाणी वली आणि कोण आहेत.
वली कोण? वली कोण?
कंदमुळे ज्या पद्धतीनं प्रभू रामचंद्र काहीचे त्या पद्धतीचं आहेत. पाहू शकता आपण, फार कमी प्रमाणामध्ये हे मार्केटमध्ये मिळतात. इथे या ठिकाणी दुकान सुरू आहे. कली या ठिकाणी का आणले आपण? काय आहे?
कडिकल.
हा कलिंगड आहे.
कडिकल.
दहा रुपयाला जुडी. वली, ग्रामीण भाषेत वली याला म्हणतात. कंदमुळे. असतोय पुढच्या दुकानामध्ये एकच समोसा राहिलाय का? दाखवा किती आलेत. भरपूर असे समोसे बघा, भरपूर समोसे बनवलेले आहेत. आनंद बाजार जिल्हा परिषद शाळा आबजेमध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. जाणून घेऊया या ठिकाणी ग्राहकांची मते. जे विद्यार्थी आहेत ते स्वतः ग्राहक होते.
कटले.
काय काय घेतलं?
तुरीच्या शेंगा, अंडा, वडापाव, मुला, कोथमीर, गुलाबजामुन.
करांदे करांदे खाल्ले का? तर किती रुपयाची आपण या ठिकाणी खरेदी केली?
आठशे.
अडीचशे रुपयाची. आपण किती केली? पाचशे रुपयाची केलेली आहे. तर आनंद बाजारमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मज्जा आली का? आपलं वडापावचं होतं.
वडापावच होतं.
वडापाव संपले का?
हो.
आपले कडले संपले?
हो.
किती धंदा आला?
काय माहित, मोजलेलं आहे.
पाचशे के पाचशेच्या वर?
दोनशे.
दोनशे रुपये झालेला आहे. खूप मजा आली.
हो.
आता या पैशाचं काय करणार?
आम्ही वस्ता घेऊ.
कसल्या कसल्या वस्तू घेणार?
शाळेच्या.
शाळेच्या. आपण पैशाचं काय करणार?
घेऊ दप्तर काय काय हा.
वस्तू घेणार. या ठिकाणी आमच्या विद्या जोडल्या होत्या. <clears throat> नक्कीच बघितलं आपण तर कशा पद्धतीनं पैसे मिळतात, पैसे कमवायला किती पद्धती श्रम लागतात, किती वेळ लागतो आणि ते पैशाचा सदुपयोग कसा केला पाहिजे या विद्यार्थ्यांकडून मात्र पाहायला मिळालं. हरे कृष्णा, हरे कृष्णा.
हरे कृष्णा हरे कृष्णा.
या ठिकाणी आलेले आहेत आनंद बाजार मुलांचा त्यांनी पाहिलेला आहे. तर कसं वाटलं आज आनंद बाजार पाहताना?
छान होता बाजार.
आपलं नाव सांगा.
माझे नाव स्वाती सुनील मोरे.
स्वाती सुनील मोरे आमच्या समेत जोडलेले आहेत. तर या आनंद बाजारामध्ये मुलांचा सहभाग, उत्साह किती वाटला?
खूप छान वाटला. अ, मुलांना सहानुभूती मिळते पा शिक्षकांची, पालकांची. अ, असा आनंद मेळावा दरवर्षी भरतो.
तर नक्कीच मुलांना पैशाचं महत्त्व या बाजारातून कळालं का?
अं, हो, कळालंच असेल, कारण लहान मुलं आहेत, त्यांना कसं अ, पैसे येतात, पैसे जातात, त्यांना काही खाऊच खा खाल्याशी अर्थ. अ, तसेच मोठ्या मुली आहेत, त्यांना समजतं का नंतर मग पैशाचा व्यवहार कसा करावा, कसा नाही.
धन्यवाद.
Thank you.
तर जिल्हा परिषद शाळा अब्जेमध्ये आम्ही आहोत, Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रमोद मधुकर पाटील, या शाळेचा प्रभारी मुख्याध्यापक. आज जिप शाळा अब्जे या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित केला होता. या आनंद मेळाव्यामध्ये आमच्या एक ते आठवीच्या मुलांना फायदा, तोटा, नफा या गोष्टीची माहिती झालेली आहे. उदाहरणार्थ, जर त्यांनी समजा एखादं वस्तू शंभर रुपयाला जर त्यांनी तयार केली असेल तर त्यांना किती जर फायदा झाला हे हे त्यांना या ठिकाणी माहिती झालेली आहे. म्हणजेच माझं सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की या ठिकाणी आमच्या मुलांना गणित क्रियाबद्दल ज्ञान मिळालं आहे. धन्यवाद सर.
तर उत्साह कसा वाटला मुलांचा?
मुलांचा उत्साह अतिशय चांगला होता आणि पालकांचा सहभागसुद्धा चांगला होता. या ठिकाणी पालक, विद्यार्थी, शिक्षक यांनी सहभाग घेऊन हा आनंद मेळावा साजरा केलेला आहे.
या ठिकाणी मत जाणलं आपण. प्रमोदजी पाटील सर होते, आमच्या समोर जोडले होते. जिल्हा परिषद शाळा अब्जे.